नमस्कार, bol_bhariमध्ये आपलं स्वागत आहे. प्रसिद्ध होण्यासाठी कोणी काय करेल याचा आता नियम नाही. एका रीलसाठी एखादी व्यक्ती आपलं संपूर्ण आयुष्य देखील संकटात टाकू शकतो. असाच प्रताप एका बावीस वर्षीय उत्तर प्रदेशातील लखनौ येथे राहणाऱ्या रणजित याने केला आहे. सोशल मीडियावरती प्रसिद्ध होण्यासाठी तो चक्क धावत्या रेल्वेखाली झोपला. तो फक्त झोपलाच नाही, तर त्याने जीवावर बेतून एक व्हिडिओ देखील शूट केला आहे. तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. लगेच त्याला तेथील स्थानिक पोलिसांनी रणजितला त्याच्या घरातून पकडून पोलीस स्टेशनला आणले. त्याचा मोबाईल ताब्यात घेऊन तो आता तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेला आहे आणि जर तो दोषी आढळल्यास त्याच्यावर कारवाई देखील करण्यात येईल, असे G R P S Arvind Pandey यांनी सांगितले. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करण्यात येते की जीवावर बेततील असे व्हिडिओ काढू नका आणि शेअर पण करू नका. धन्यवाद.